बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने व शासनाने ठरवून दिलेल्या जनतेचे प्रश्न यामध्ये पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री वानखेडे साहेब, ग्रामपंचायत कार्यालयाचा ग्रामविकास अधिकारी हिरेकर साहेब, आरोग्य विभागाचे कर्मचारी, पशुसंवर्धन विभागाचे भवसर सर संदीप सरवदे, सर्व संबंधित विभागाचे व तसेच सरपंच अशोकराव सुळे, उपसरपंच बाबासाहेब जोशी, संदीप दादा जोशी, अंकुश जमदाडे, अंगणवाडी महिला कर्मचारी, अंगणवाडी पर्यवेक्षका अंभोरे मॅडम, गावातील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, पंचायत समितीचे स्वच्छता विभागाचे सातपुते साहेब तसेच आरोग्य विभागाचे यांनी जनता दरबारमध्ये नागरिकांना समजून सांगितले. यावेळेस गावातील नागरिक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित होते.
झाले, बजेटच नाही अजून.
बजेट हे आमच्या हातातली गोष्ट नाही आहे.
ते आता कर्मचारी आहे, ते बजेट आणणार आहे का?
एक मिनिट ऐका माझं ऐका.
म्हणजे सांगून दे, म्हणजे त्याचं उत्तर दे नाही ना, मग पैसे
बरं,
तेच मग ते प्रश्न आला का प्रश्नानंतर उत्तर द्या तुम्ही.
लोक बोंब बोंब करू राहिले ना.
मी सांगतो ना, एक मिनिट ऐका. त्याच्यासाठी आपल्याला लाभार्थी कोण्याही कॅटेगरीचा असो, त्या लाभार्थ्याला त्याचा आधार कार्ड, अकाउंट नंबर आणि गरोदरपणात जे कार्ड असते ते पूर्ण भरलेलं पाहिजेत. आणि त्याच्यामार्फत ज्या आपल्या गावातल्या आशाताई आहेत या तिघ्या जणीला एक I D दिलेला आहे, त्यांचा सेपरेट I D असतो. आणि आपल्या सिस्टर ताईला एक I D दिलेला आहे. ज्यावेळेस या ताईकडे तुम्ही डॉक्युमेंट जमा करताल त्यावेळेस ते ऑनलाईन करतात त्यांच्या आय डीवरून, मग सिस्टर त्याला अप्रुव्हल देतात आणि तालुका स्तरावर ते पैसे पेड होतात. पण ते पैसे पेड होत असताना हे बजेटचा विषय जे ताईने काढलेला आहे, हे बजेट देणं घेणं कर्मचाऱ्याच्या हातात नसतंय, हे वरून शासनाकडून नसतंय. हे सहा महिन्याला येईल किंवा बारा महिन्याला येईल हे आम्ही सांगू शकत नाही. दुसरी एक योजना आहे बुडीत मजुरीची. बुडीत मजुरीची की जे की डिलिव्हरी झाल्यानंतर सातव्या दिवशी लाभार्थ्याच्या अकाउंटवर सातशे रुपये पडतात, त्याला तो लाभार्थी बी पी एल खाली पाहिजे. एस सी एस टी आणि बी पी एल या लाभार्थ्याला योजना लागू आहे. आता जो दुसऱ्या खेपेसाठी जे सहा हजार रुपये मिळणार आहेत गरोदर मातेसाठी, त्या गरोदर मातेला जर पहिला अपत्य फिमेल झाला असेल आणि दुसरं अपत्य जर फिमेल झालं तर त्या अप अपत्याला सहा हजार रुपये शासनाकडून मिळतात. ते प्रधानमंत्री मातृत्व हिंदू योजनेअंतर्गतचे लाभ आहे.
ग्राम दरबार निमित्त इथं उपस्थित असलेल्या सर्व ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ, सरपंच आणि ग्रामस्थाचं मी स्वागत करतो. शासनाच्या अशा सूचना आहेत की दर बुधवारी किमान तालुक्यातील एका गावामध्ये ग्राम दरबार आयोजित करावा आणि त्या ग्राम दरबारामध्ये ग्रामपंचायत लेवलला शासन स्तरातील विविध योजनांची माहिती गावकऱ्यापर्यंत पोहोचवावी आणि गावकऱ्याच्या काही समस्या असतील त्या समस्याचं निराकरण त्या दरबाराच्या माध्यमातून करावं असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. यामध्ये शासनाचे जे काही विभाग आहेत तालुका कृषी कधी कृषी अधिकारी असतील, उपअभियंता उपअभियंता बांधकाम असतील, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा असेल, उपअभियंता सिंचन असेल, गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, तालुक्य तालुका आरोग्य अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी, विस्तार अधिकारी, विस्तार अधिकारी आरोग्य, तालुका व्यवस्थापक बचत गट आणि अशा प्रकारचे ज्या शासनाच्या सर्व विभाग आहे या सर्व विभागाच्या प्रमुखांनी त्या ग्रामदरबारामध्ये उपस्थित राहून आपल्या सर्वांच्या त्या गावातल्या ज्या ज्या योजना असतील त्या त्यांच्या विभागासंबंधित त्या विभागाच्या संबंधित योजना ह्या गावकऱ्यापर्यंत पोहोचू नये आणि त्या संदर्भातल्या काही ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवणे असा या ग्रामदरबाराचा उद्देश आहे.
टाकला मी हे दाखवले काढून उठून दिलं मग खाली फेकून दिलं.
तर इथे जवळ.